नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आईना काहीतरी तळतायत, बहुतेक कुरडया तळतायत आणि तोपर्यंत बाबा तिकडनं येत आहेत आणि मग बाबा आणि आई बोलतायत दोघं एकमेकांशी. बघूया काय बोलतायत बाबा. बाबा विचारतात, हे काय कुरडया? तर आई म्हणतात, नानांना कुरडया आवडतात ना, आणि त्यांच्या आवडीची चटणीसुद्धा केली आहे, भरपूर केली आहे, बांधून देणार आहे मी त्यांच्यासोबत, तेवढीच आपली इथली आठवण, असं आई बोलतात. तर बाबांचं तोंड बघा कसं पडलेलंच आहे ते. मग आई विचारतात, काय हो तुम्हाला काय झालंय, तुम्ही ठीक आहात ना असं म्हणून. तर बाबा म्हणतात, मी ठीक आहे, मला काय झालंय. आई म्हणतात, मला माहिती आहे नानांचं असं जाणं तुम्हाला आवडलं नाही आहे, पण शेवटी तो त्यांचा निर्णय आहे. तर बाबा म्हणतात, गाढवपणाचा निर्णय, अक्षरशः गाढवपणाचा निर्णय आहे, कसं होणार आहे शुभा, तो पस्तावणार शुभा, बघ तो पस्तावणार. तर आई म्हणतात, हे बघा त्यांच्यावरती पस्तावायची वेळ येऊ नये अशीच प्रार्थना करायची आपल्याला. तर बाबा म्हणतात, प्रार्थनेने अनर्थ टळत नसतात असं म्हणून. आणि मग आई बाबांकडे बघायला लागतात आणि म्हणतात, हे बघा तुम्ही चिडू नका बरं. तर बाबा विचारतात, चिडू नको तर काय करू, आपल्या आयुष्यभराची जी काही मिळकत आहे त्याने मुलाच्या नावावर करून टाकलेली आहे. नटसम्राट विसरला का तो असं विचारतात. तर आई बघा कशा बघतात आणि म्हणतात, अहो सगळी मुलं तशी नसतात. तर बाबा म्हणतात, तशीच असतात, ते श्रावणबाळ वेगळे सगळं विसरा आता असं म्हणतात बाबा. आणि मग आईसुद्धा असं बघतात आणि म्हणतात, तुम्ही शांत व्हा जरा. तर बाबा म्हणतात, मी काय असं म्हणत नाही की तुम्ही श्रावण बाळासारखी शे सेवा करा, पण त्यांचं त्यांचं जीवन आहे, त्यांना जगू देत ना असं म्हणतात. आणि तुम्हाला जन्म दिला म्हणजे त्यांनी अपराध केला असं का त्यांना वागवताय तुम्ही असं विचारतात बाबा. आणि आम्ही आमच्या आईवडिलांकडून कधी अपेक्षा केलेली नाही आहे. तर आई बाबांना शांत व्हा म्हणून सांगत असतात. तर बाबा एकदा म्हणतात, नाही होत आहे मला शांत, पण मला त्रास होतोय असं ते म्हणतात. आणि म्हणतात, आपण मरमर करायची, मुलांना हवं नको ते बघायचं, त्यांची लग्न करून द्यायची, त्यांना मार्गी लावून द्यायचं, आणि एवढं करूनसुद्धा त्यांचं संपतच नाही, जबाबदारी घेत नाहीत, आपण त्यांच्यावर जबाबदारी टाकत नाहीत असं म्हणतात. आणि मग आई विचारतात हळूच, अहो तुम्ही मला टोमणा मारताय का असं म्हणून. बाबा म्हणतात, मी कुणाला काही बोलत नाही, उपयोग असला तर बोलायचं ना, आणि तरीसुद्धा सगळं झाल्यानंतर सगळं सांगितलंय त्यांनीसुद्धा, आता का उपयोग असं म्हणून बाबांची चिडचिड होते नाना जाणार आहेत म्हणून. बघूया आता काय घडणार आहे नानांच्या आयुष्यात. तर प्रेक्षकांनो, सीमा इकडे म्हणते, आईंसमोर नुसती हाजी हाजी करत असते, दिसते तितकी सरळ नाही आहे मुलगी. तर मिताली विचारते कोण, तर सीमा म्हणते तुझी धाकटी वहिनी. तर मिताली पण हम्म असं म्हणते. मिताली पुढे म्हणते, अगं पण ते मला आधीपासूनच माहिती होतं, कारण आई वडिलांचं घर सोडून पळून येणारी मुलगी साधी असू शकते का असं विचारते. आणि मग सीमा हसते आणि म्हणते ॲक्च्युली. आणि मग मिताली पुढे म्हणते, पण आता तू असं का म्हणतेस असं विचारते. तर मितालीला सीमा म्हणते की तिचं वागणं ना डायसी आहे, काहीतरी गडबड आहे तिच्या वागण्यात असं विचारते. मग मिताली विचारते म्हणजे म्हणजे तर सीमा म्हणते मी तिला रेड हँड पकडलंय. तर मिताली म्हणते रे काय रिअली, म्हणजे असं काय करत होती ती? तर सीमा म्हणते अगं तिला कुणाचा तरी फोन आला होता आणि फोन घेऊन ना ती अंगणात गेली होती बोलायला. तर मिताली विचारते काय सांगते, तिच्या त्याचं काय एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर वगैरे चालू आहे की काय असं विचारते लगेच मिताली. आणि मग सीमा बघा कसं तोंड करते.
मिताली विचारते, मला सांग असं लपून छपून फोनवर बोलायची गरज कधी पडते? तर सीमा म्हणते, तेच तर शोधायचं आहे आपल्याला. आणि मी ते म्हणजे मी गेला गेला तिने फोन कट केला. तर सी मिताली म्हणते, बघ हे ऑपेअर नसेल ना? तर सीमा म्हणते, असेल, तसंही असू शकेल. मिताली म्हणते, आपण मकरंदला जाऊन सांगूया, मग तो ना तिला बरोबर टळावर आणेल आणि तिला हकलून तरी लावेल. तर सीमा म्हणते, नाही नाही, ती कोणाशी बोलते हे आपल्याला कळायला हवं, नाही तर उद्या सगळं आपल्यावरतीच उलटायचं असं या दोघींचं बोलणं चाललंय. पण सीमा पुढे म्हणते की कसं शोधायचं ते? मग मिताली पण विचार करते, हम्म, आता कसं शोधायचं हा प्रश्न दोघींना पडलाय. काय या दोघीजणी बायका दाखवल्यात ना, खरंच अवघड आहे. तर सीमाला आता मिताली सांगते की आहे एक आयडिया म्हणून, बघूया मितालीच्या सुपीक डोक्यात काय आयडिया आले ते. अगं स्वीटीला विचार ना असं मिताली बोलत येते. स्वीटी विचारते क्या हुआ? तर सीमा लगेच सांगते, अगं काय नाही गं, म्हणजे मला ना समीरला फोन करायचा असं सीमा सांगते. माझ्या फोनची बॅटरी उतरली आहे, हिच्याकडे फोन मागितला तर हिचा फोनच चार्ज नाही असं सांगते. आणि मिताली पण म्हणते, हो ना, जस्ट मी चार्जिंगला लावले, अजिबात बॅटरी नाही आहे. तर सीमा भाभी इतना एक्सप्लेनेशन क्यों दे रही है आप, मेरा फोन लीजिए ना आप, असं म्हणून स्वीटी फोन देते मिता सीमाला. आणि सीमा बघत असते, अगं पण स्वीटी अगं लॉ फोन लॉक आहे असं सांगते. तर मी स्वीटीना फोन हातामध्ये घेते आणि मी फोन लावून देते असं सांगते आणि फोन काढून घेते तिच्या हातातून. आणि प्रेक्षकांनो बघा आता या दोघींचा प्लॅन कसा वर्क होणार. तर ती काही पॅटर्न काढत असते तर ते मिताली बघते बघा बहुतेक. तर आता स्वीटीनं पॅटर्न वगैरे उघडलं आहे आणि मग ती फोन लावून देते. आणि आता बघूया स्वीटी समीरला काय सांगते ते किंवा ह्या दोघांचं काय बोलणं होतंय. समीर तिकडनं म्हणतो, हा स्वीटी बोल. तर स्वीटी म्हणते, समीर दादा सीमा भाभीला आपसे कुछ बात करनी है. आणि मग ती फोन देते. तर सीमा बघा कशी नाटक करते आता फोन घेतल्यानंतर, hello hello Sameer, hello hello Sameer, माझा आवाज ऐकायला येते का तुला, असं ती म्हणत असते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, मेरे मे माझ्या फोनला इथे नेटवर्क आहे सीमा भाभी, तर पण आत्ता नाही आहे असं म्हणत ना तिकडनं सीमा कल्टी मारते बघा, बाहेर येते. समीरला ती सारखं म्हणत असते, माझा आवाज ऐकू येतोय का? तर समीर म्हणतो की माझा आवाज येतोय ऐकायला, तुझा आवाज येतोय, मला पूर्ण बोलायला येतंय. तर असं म्हणून आता बघूया सीमा बाहेर तर निघून गेले, बघूया काय होतंय ते. सीमा बाहेर निघून जात गेल्यानंतर ना मिताली म्हणते, अगं नवऱ्याशी तर बोलतेय, जाऊ दे की तिला असं म्हणून. आणि प्रेक्षकांना आता बघा सीमा हॅलो हॅलो म्हणत असते आणि तर समीर म्हणतो पटकन बोल ना, फोन का केला आहेस? तर सीमा विचारते, अरे तू घरी फोन क कधी येणार आहेस याच्यासाठी फोन केला होता. समीर म्हणतो, काय झालं तुला, तब्येत बरी आहे ना तुझी? तर सीमा म्हणते, मला काय झालं आहे, चांगली ठणठणीत आहे मी. तर समीर म्हणतो, नाही चक्क नवरा घरी कधी येतोय हे विचारायला तू फोन केला आहेस म्हणून म्हटलं मी, लग्नानंतर करायचीच फोन पण नंतर सगळं राहूनच गेलं, असो असं म्हणतो तो. तर सीमा विचारते, आता विचारलंय ना कधी येणार आहेस ते सांग. तर समीर सांगतो दहा मिनिटात आणि फोन ठेवून देते सीमा इकडनं. आणि बघा सीमा फोन चेक करत असते तिकडनं प्रेक्षकांनो हळूहळू. तर पाटणा लगेच मिताली येते तिच्या, त्यामुळे सीमाना गडबडीमध्ये फोन लॉक करते, तिला वाटतं का स्वीटी आली.
सीमा म्हणते मी तू तू किती घाबरले मी. तर मिताली म्हणते काय काय सांगतेस मला, मला सांग काही मिळालं का? तर सीमा म्हणते तेच तर कळत होते ना. आणि मग प्रेक्षकांनो तेवढ्यामध्ये ना सीमा सांगते इथे मितालीला की फोन लॉक झाला. तर सी मिताली म्हणते काय तू वहिनी असं म्हणून. तर मी सीमा विचारते काय तू काय काय तू, तुला कोण सांगितलं होतं चोरासारखे इथे यायला? मला वाटलं का स्वीटी आली म्हणून मी बंद केला फोन. तर मिताली म्हणते वहिनी वहिनी एक एक मिनिट एक मिनिट थांब, इकडे फोन दे माझ्याकडे, मी मी तिचा लॉक पॅटर्न बघितला आहे, तर नक्की ना परमनंट जर लॉक झाला तर प्रॉब्लेम व्हायचा असं सीमा तिला वॉर्न करते. तर प्रेक्षकांनो मितालीने फोन अनलॉक करून दिलेला आहे. तर सीमा लगेच कसं बघते आणि म्हणते वा क्या बात आहे असं म्हणून, आणि बघ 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 एखादा जुना आशिक आहे का काय असं सी मिताली सीमाला म्हणते. तर सीमा फोन जेव्हा बघत असते बघा कसं कसं, आणि त्याच्यानंतर तिचे डोळे कसे चमकतात बघा. तर मिताली विचारते का गं काय झालं? सीमा म्हणते मितालीला नाही नाही त्यापेक्षा बेस्ट आहे. तर मिताली विचारते म्हणजे का गं काय झालं? तर सीमा म्हणते की अगं तिने तिच्या आई वडिलांना आईला फोन केला होता तिच्या वडिलांबद्दल विचारायला. तर मिताली म्हणते शी इतकंच, त्यात काय एवढं? तर सीमा म्हणते त्यात काय एवढं, स्वीटीच्या लग्नामध्ये तिच्या वडिलांनी केवढा तमाशा केला होता आठवतंय ना तुला? मग करणने स्वीटीला सांगितलं होतं की त्या घरातल्या कुणाशीही फोनवर बोलायचं नाही म्हणून. तर मिताली म्हणते पण हे बरोबर नाही ना, ह्या अशा अटी का घालतो मग करण? तर तर सीमा म्हणते तू कशाला चूक बरोबर करत बसलीस, तुला कोणी बंदी नाही ना घातली फोनवर बोलायला. तर मिताली नाही म्हणून गप्प बसते. तर सीमा म्हणते मग कशाला, हे बघ मकरंदने स्वीटीला स्ट्रिक्टली सांगितलं होतं की फोन करायचा नाही म्हणून, आणि तिनं फोन केला ना तरीसुद्धा. तर लगेच मिताली म्हणते ओहो. तर सीमा म्हणते ओ आता हीच बात मकरंदच्या तोफेला लावायची आणि मग स्फोट होताना बघायचं असं म्हणून दोघी टाळ्या देऊन एकमेकींना हसतायत. तर प्रेक्षकांनो नाना आता निघाले तर ते म्हणतात अरे यशवंता, गेल्या कित्येक दिवसामध्ये कित्येक वर्षांमध्ये माझ्या चांगल्या वाईटांमध्ये माझ्याबरोबर तू उभा राहिला आहेस, आता तिकडे यू एसला गेल्यावर ना फक्त तुझी कमी जाणवणार आहे बघ असं म्हणून. आणि मग आई पण कौतुकाने बघत असतात बरं का नानांकडे आणि बाबांकडे, सगळेच असे कौतुकाने आणि असं बघत असतात, छान वाटत असतं सगळ्यांना. तर बघा आता पुढे बाबा काय म्हणतात आणि मी असं विचारतात मी इथे काय करू असं विचारतात ते, तू असा तडकाफडकी निर्णय घेतलायस ना, मला अजून पचवता नाही आला नाही आहे तो निर्णय. तर लगेच तो नानांचा मुलगा म्हणतो की सॉरी काका, तसंच अर्जंट काम आहे ना म्हणून, पण आम्ही येऊ लवकरच परत, तुमच्या मित्राला तुमच्यापासून दूर ठेवणार नाही जास्त वेळ असं तो सांगतो. तर बाबा हसतात लगेच आणि आता म्हणतात विनय हे बघ याची काळजी घे, हा तसा फार बोलत नाही, कुणाला काही सांगत नाही, काही होत असलं तरी. आम्हाला इतक्या वर्षामध्ये त्याचा चेहरा वाचायची सवय लागलेली आहे आता, म्हणून आम्हाला समजतंय की त्याला कधी त्रास होतोय, कधी त्याला राग येतोय. तर नाना म्हणतात असं काही नाही आहे वगैरे हसून. आणि मग प्रेक्षकांनो आई येतात तेवढ्यामध्ये आणि म्हणतात विनय हे घे, हे तू या तुझ्यासाठी, मुलांसाठी आणि सुनबाईसाठी खाऊ आहे. तर विनय म्हणतो अहो एवढं कशाला? तर आई म्हणतात असू दे, आणि नानांना आवडणारी चटणीसुद्धा केली आहे हां, आणि काय माहिती नाना पुन्हा कधी भेट होईल आपली असं आई म्हणतात. तर नाना पण मान डोलावतात. दुःख होतं आहे सगळ्यांनाच की नाना सगळं मायदेश सोडून परदेशी जाणार आहेत या गोष्टीचं. आणि मग नाना आणि बाबा एकमेकांना कडकडून मिठी मारतात प्रेक्षकांनो.
सीमाचं तोंड ॲज युजल हे सगळं बघून वाकडं होतंय. तर मिताली जरा व्यवस्थित आहे. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते, कारण वेगळाच ट्विस्ट येणार आहे बरं का मालिकेमध्ये. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाबा इथे सांगतात नानांना फोन करत जा अधूनमधून, नाहीतर तिथे गेल्यावर अमेरिकेत गेल्यावर आधारवड विसरशील. तर नाना म्हणतात मरेन तेव्हाच मी विसरेन वगैरे असं बोलतात आणि म्हणतात वहिनी काळजी घ्या याची असं म्हणतात, खूप राग येतो याला वगैरे असं म्हणजे दोघांबद्दल बोलतात. समीर लक्ष ठेव रे बाबांकडे असं म्हणून नाना सांगतात आणि तुम्ही पण काळजी घ्या असं समीर म्हणतो. तर असं एकमेकांचा निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. तर आता नानांचा मुलगा म्हणतो चला नाना, मकरंद चल बाय, बाय the way तू पण जाणार होतास ना परदेशी असं विचारतो तो. तर मकरंद लगेच म्हणतो जाणार होतो नाही जाणार आहे, बट मी गल्फमध्ये जाणार आहे असं मकरंद सांगतो. पुढच्या पाच सहा महिन्यांमध्ये I will be म्हणजे मी जाईन असं मकरंद सांगतो. तर ग्रेट, कळव मला काय ते असं नानांचा मुलगा म्हणतो तो विनय. आणि मग नाना पण म्हणतात बरं येतो मी बाय वगैरे, मी तुला पण सांगतात बाय असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर नाना चला आता निघूया उशीर होतोय असं विनय परत एकदा सांगतो. तर नानांना काय करतात बघा, वहिनींकडे जातात म्हणजे शुभांकडे येतात, आईंकडे येतात आणि आपल्या हातातलं निरांजन त्यांच्या हातामध्ये देऊन म्हणतात वहिनी हे निरांजन घ्या, हे एवढं तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवू ठेवून द्या, निदान माझी एक तरी वस्तू माझ्या मायदेशी राहू दे. तितके इमोशनल झालेत ना नाना पण. आणि पुढे म्हणतात काय माहीत नंतर येईन न येईन. तर आई म्हणतात भाऊजी असं का बोलतायत, मी न नक्की ठेवीन देवाजवळ असं म्हणून ते निरांजन घेत आहेत. तर खरंच एवढं नक्की सांभाळ असं परत एकदा नाना सांगतात. ते निरांजन आई हातामध्ये घेतात. बाबा आणि सगळेच असे इमोशनल झालेत, नाना पण असे खूपच इमोशनल झालेत सगळं सोडून जाताना. आणि प्रेक्षकांनो ही गोष्ट म्हणजे म्हणजे वयस्कर माणसाला आपला देश सोडून परदेशी जाणं खरंच अवघड असेल ना. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या नानांच्या आयुष्यात एखादं वादळ येण्याची शक्यता आहे, कारण एपिसोडच्या शेवटी तसं काहीतरी दिसलंय. बघूया आता पुढे काय होतंय ते. नाना आपले छान म्हणजे असं इमोशनल होऊन तिकडनं बाहेर पडलेत. तर आई बाबा त्यांच्याकडे बघत राहिलेत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. स्वीटी घरामध्ये आली आहे, सगळे दारं खिडक्या वगैरे सगळं बंद करते. तर मिताली आणि सीमा दोघी जणी आलेले आहेत. काय गं स्वीटी असं म्हणत आता स्वीटी बघा काय विचारते, काय झालं. तर सीमा लगेच तुझे बाबा कसे आहेत असं विचारते मकरंदला बाहेर येताना बघून. आणि मकरंद लगेच बघत राहतो. तर नि सीमा म्हणते नाही काय म्हणजे नानांच्या गोंधळात मी विचारायचं विसरूनच गेले. तर सीमा लगेच मकरंद विचारतो कुणाचे असं म्हणून, हिचे बाबा असं विचारतो. तर लगेच सीमा म्हणते अरे असं काय करतोस तू मकरंद, तुला माहिती नाही आहे का? हां आल्यापासून तुला स्वीटीशी बोलायला वेळच मिळाला नाही ना या सगळ्या गडबडीत, पण तुला माहिती नाही आहे का, अरे स्वीटीच्या बाबांना ना बरं नाही आहे, खूप आजारी आहेत ते. तर लगेच मकरंद विचारतो सीमाला की वहिनी तुला ह्या सगळ्या बातम्या बरोबर कळतात गं. तर सीमा म्हणते घ्या ज्याचं करावं भलं तो म्हणतो आपलंच खरं. तर मिताली म्हणते अरे काय झालं ना, मी तुझ्या बायकोशी फोन बोलायला गेले होते तेव्हा ती तिच्या आईशी ना फोनवर बोलत होती असं म्हणून. आणि म्हणते परत काय गं स्वीटी तू नक्की तुझ्या आईशीच बोलत होतीस ना असं आणि विचारते. तेव्हा मला कळलं की हिचे बाबा खूप आजारी आहेत ते.
म्हणून मी विचारपूस करायला आले होते. तर सी स्वीटी बघा कशी बघते सीमाकडे. आणि मग मिताली पण म्हणते हो ना, वहिनीनी मलासुद्धा सांगितलं की स्वीटी खूप टेन्शनमध्ये आहे, तिचे बाबा आजारी आहेत असं म्हणून. तर मकरंद या दोघींचं बोलणं ऐकून म्हणतो अच्छा, म्हणजे रेग्युलरली अजूनही आईशी बोलणं होतंय तर तुझं. तर स्वीटी म्हणते की नाही मकरंद, अरे बाबांना आता बरं नाही असं स्वीटी सांगायला जात असते तोपर्यंत मकरंद तिकडनं निघून जातो. तर लगेच सीमा विचारते अरे याला काय झालं, हा असा निघून का गेला असं म्हणून. आणि म्हणतो हे सगळं त्याच्यापासून लपवून ठेवायचं होतं का असं विचारते बघा सीमा मग मुद्दामून. तर मिताली म्हणते मला तर असं वाटतंय वहिनी उगाच बोललीस तू. तर सीमा म्हणते अगं आता मला कसं कळणार, ह्यांचं लव्ह मॅरेज आहे ना, आणि हे बघ लव्ह मॅरेज झाल्यावर एकमेकांपासून लपवण्यासारखं काही असतं का असं विचारते स्वीटी सीमा मुद्दामून. आणि म्हणते त्यातही मुद्दाम बाबांशी बोलत होती आणि ही बाबांशी बोलत होती ही गोष्ट काही लपवण्यासारखी आहे का, कमाला कमाल आहे या मकरंदची, एवढा हा कोत्या मनाचा असेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं असं सीमा म्हणते. तर बघा प्रेक्षकांनो, स्वीटीना तिकडनं दोघींकडे बघते फक्त आणि निघून जाते. या दोघींचं ना खरंच आई आता काहीतरी लवकरच या दोघींना बरोबर शिक्षा द्यायला पाहिजे असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण स्वीटी निघून गेल्यानंतर मिताली आणि सीमा दोघीजणी अगदी मन भरून हसतायत, त्यांना खूप आनंद होतो की आता स्वीटीला ओरडा पडणार किंवा काहीतरी नक्की होणार. बघूया काय होणार ते, त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. कारण मकरंदने असा काहीतरी उद्योग महत्त्वाचा करून ठेवला ना की तुम्ही पण चाट पडाल की मकरंद हा असा कसा वागू शकतो. मिताली म्हणते इकडे सीमाला कशी आहेस गं तू वहिनी दुष्ट असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते माझ्याशी ना पंगा घेतला तरी असं भोगावंच लागेल तिला असं म्हणते. काय एकमेकांशी पंगा घेण्याचं बोलतात असो. तर इकडे आता स्वीटी आले मकरंदशी बोलायला, ती हाक मारते मकरंद मकरंद असं म्हणून समजावते त्याला. मकरंद माझं ऐक ना, मी तुला सांगणारच होते असं स्वीटी म्हणते. आणि मग मकरंद कसा बघतोय बघा स्वीटीकडे. मग तो विचारतो कधी, तर स्वीटी म्हणते तुम नहीं थे ना, मैंने सोचा था की हम आपके कमरे में होंगे तो तेव्हा मी तुला बताय बोलेन असं मला वाटलं होतं. मकरंद हे बघ बाबा खूप म्हणजे बाबा खूप आजारी आहेत माझे असं म्हणून सांगते. तिचा त्यांचा बॅक प्रॉब्लेम सिव्हिअर हो चुका है और इसीलिए मैं ना असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर एकदम थांबते आणि मग म्हणते ती की म्हणजे मी जाऊ जायला नको आहे मला, पण मी निदान फोनवर तरी विचारू शकते ना, मी त्यांच्याशी फोनवर बोलले तर चालेल ना असं स्वीटी विचारते मकरंदला. तर मकरंद लगेच म्हणतो कोण बाबा, त्यांच्याशी तर तू मेली होतीस ना असं म्हणून. आणि मग मेलेला माणूस कसं काय बोलू शकतो. तर स्वीटी म्हणते त्यांच्यासाठी मी मेले होते, लेकिन मेरे लिए तो वो है. तर लगेच मकरंद म्हणतो हां हां बरोबर आहे, हे खरं आहे असं म्हणतो लगेच मकरंद. आणि तू आणि तुझे बाबा हवं ते करा असं विचार असं म्हणतो तो. मग स्वीटी विचारते मतलब म्हणजे मी त्यांना फोन केला तर चालेल ना, तुला काही प्रॉब्लेम नाही ना. तर मकरंद म्हणतो असं मी कधी म्हटलं असं म्हणून. आणि मग तो ह तर स्वीटी हसते आणि म्हणते म्हणजे मी फोन करू शकते की नाही. तर मकरंद बघा कसं म्हणतो मला का विचारतेस तू हे सगळं, तुझे बाबा आहे ते, आजारी आहे ते, मग बिंदास्त फोन कर असं तो म्हणतो. तर स्वीटी हसते आणि मग त्याच्यानंतर ती खुश होते आणि मकरंद thank you, मला मला वाट मला बोलायचंच होतं त्यांच्याशी, मला वाटतच होतं की तू मान जाशील म्हणजे म्हणशील तू असं म्हणून, thank you so much वगैरे असं स्वीटी त्याला मिठी वगैरे मारते बरं का.
पण प्रेक्षकांनो बघा मकरंद पुढे काय करतोय ते. स्वीटीना तिकडे वॉशरूममध्ये आतमध्ये निघून जाते आणि मग मकरंद कसा खुनशी डोळ्यानं तिकडे बघतोय आणि तो काय करतो बघा प्रेक्षकांनो. स्वीटी वॉशरूममध्ये गेल्यानंतर तो वॉशरूमचा दरवाजा ना लावून घेतो आणि प्रेक्षकांनो तो बाहेर रूमला सुद्धा कुलूप घालून जातोय. इतका कसा मकरंद दाखवलाय असा विचित्र देव जाणे. आता आई उद्या त्याची खरडपट्टी नक्कीच चांगली काढतील, कारण स्वीटी बाथरूममध्ये अक्षरशः कोंडून घातले त्याने स्वीटीला. यावेळी त्याने काही बाचाबाची न करता अगदी थंड डोळ्यानं ठोक डोक्यानं ना अगदी कोंडूनच ठेवून गेलाय. असो तर तिकडे स्वीटी बाहेर यायला दरवाजा उघडत असते तर दरवाजा उघडत नाही म्हणून ती दरवाजावर थाप मारत असते. तर आई आणि बाबा झोपायची तयारी करत असतात तिकडे आणि आई बाबांशी बोलत असतात. आई म्हणतायत बाबांना, मला ना असं कसं तरीच होतंय, नानांनी कसं काय असं अचानक जायचं ठरवलं वगैरे. तर तिकडे स्वीटी अजून दरवाजा ठोठवतीये, मकरंद मरून हाका मारतीये. तर बाबा म्हणतात हो ना, त्यांची अशी काही म्हणजे कल्पना द्यायला हवी होती, काहीतरी बोलणी झाली असेल तर माहितीसुद्धा नाही गं ते जाणार आहेत वगैरे. तर आई म्हणतात मला वाटतं की विनय आल्यावरती सगळं त्यांचं ठरलं असेल, नाहीतर त्यांनी आपल्याला सांगितल्याशिवाय गेले नसते. तर बाबा म्हणतात मला तर काय कळतच नाही, आता प्रत्येक गोष्टीसाठी त्याला विनयकडे बघावं लागणार. तर आई पण मान डोलवून खरं आहे म्हणतात. आणि तोपर्यंत दाराची थाप येते ऐकायला, म्हणून दोघं चमकून बघतात. आवाज येतो का तुम्हाला असं आई विचारतात. तर बाबा पण म्हणतात हो, कोणी दरवाजा तरी वाजवतंय असं बाबा म्हणतात. तर तिकडनं स्वीटी जोरजोरात ओरडते, कोई है, हॅलो, दरवाजा तर खोलो. तर आई म्हणतात दरवाजा म्हणजे आवाज बाहेरून येत नाही आहे, आतूनच येतोय. तर स्वीटीचा आवाज आलाय, अगं बाई थांबा बघते मी असं म्हणून दोघं जण उठलेत. तर स्वीटीकडनं जोरजोरात थाका मारते, आई बाबा समीर दादा शमिका दरवाजा उघडा असं म्हणून हॅलो हॅलो करून हाक जोरजोरात हे करते. तर आई बघतात तर कुलूप घातलेलं आहे रूमला, त्यामुळे आता आईना पण टेन्शन आलं. आई बाहेर हाका मारतात, स्वीटी काय झालंय? तर स्वीटी रडते आई असं म्हणून. तर आई जेव्हा रूमला लावलेलं कुलूप बघतात तर म्हणतात अरे देवा, हा हाती तर लॉक लागलेला दिसतंय असं म्हणतात. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कधी दरवाजा उघडणार आहे आणि कसा दरवाजा उघडणार आहे ते. आई म्हणतायत स्वीटी तू घाबरू नकोस. आता समीर पण आलाय तिकडनं, काय झालं असं विचारतोय तो. बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद असेल असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी घाबरू नकोस, आम्ही आहोत. तर समीर म्हणतो थांबा मी तिकडनं मागच्या दारानं जाऊन बघतो, मकरंद कुठे असं सगळे विचारतात. तर आई म्हणतात कुणास ठाऊक कुठे आहे. तर आई बाबा म्हणतात आधी दार उघडा. तर आई म्हणतात अहो तोच प्रयत्न करते पण कुलूप लावलं इकडे, असं सगळं चाललंय यांचा गोंधळ इथे. तेवढ्यात बाबा म्हणतात शमिकाला की फोन लाव मकरंदला. तर शमिका फोन लावते तर फोन लागतोय का बघूया आता उचलतोय का ते. बाबा विचारतात शुद्धीत होता का तो, शुद्धीत नव्हता का तो असं जाताना. तर स्वीटी रडते. तर मिताली पण इथे तिकडणारे रात्रीचा काय आरडाओरडा चाललाय तुमचा असं मिताली विचारते. तर आई म्हणतात अगं स्वीटी बाथरूममध्ये अडकले, बाथरूमचा दरवाजा बाहेरनं बंद आहे आणि मकरंद इथे खोलीला लॉक लावून गेलाय वगैरे असं सगळं इथे चाललंय. तर मिताली बघा कशी बघते, सीमा तिकडनं मान डोलावते असं. तर शमिकाला परत मकरंदला फोन लावायला समीर सांगतो आणि बाहेरनं जाऊन बघतो असं म्हणून चाललोय. तर आई हाक मारतायत, स्वीटी बाळा आम्ही प्रयत्न करतोय. बाबा विचारतात लागला का फोन, तर रिंग जाते उचलत नाही असं शमिका सांगते. तर स-, समीर बघा तिकडनं बाहेरच्या दारानं आलाय बाथरूमच्या इथून, स्वीटी घाबरू नकोस आम्ही आहोत. तर सी स्वीटी लगेच हाक मारते, समीर दादा असं म्हणून हाक मारते, आम्ही आहोत काळजी करू नकोस असं समीर सांगतो. तर समीर दादा म्हणजे मे ब मे मैं फर्स्ट चकू मकरंद दरवाजा नाही उघडत आहे, तुम्ही त्याला सांगा ना की दरवाजा उघडायला, असं स्वीटी रडत रडत सांगते. तर समीर म्हणतो की तो कुठेतरी बाहेर गेलाय, मकरंद इथे नाही आहे, तो कुठे गेलाय माहिती नाही, तुमच्या खोलीला सुद्धा बाहेरनं लॉक आहे असं समीर सांगतो. तर स्वीटी क्या असं म्हणते, एकदम तिला धक्का बसतोय. तरी पण समीर सांगतो हे बघ तू घाबरू नकोस, आम्ही आहोत, काळजी करू नकोस असं वगैरे. आणि आता बघूया म्हणजे परत काय घडणार आहे नेमकं ते, कारण स्वीटी रडतीये खूपच. ती सांगते तुम्ही दरवाजा लवकर उघडा. समीर म्हणतो आम्ही आहोत, विश्वास ठेव माझ्यावर, तू घाबरू नकोस, शांत राहा, शांत हो, आम्ही करतो काहीतरी असं म्हणून समीर आता तिकडनं सांगून गेलाय. तर स्वीटी दरवाजावर सारखी हाका मारते आणि थापा मारते, रडते ती तिकडे भरपूर. शमिका परत एकदा सांगते की फोन लावते, रिंग जाते पण तो उचलत नाही आहे असं म्हणून. आणि सीमा बघा कशी हसते हळूच आणि मिताली पण तिच्याकडे बघून हसते. काय या दोघी बायका केवढ्याला केवढं पडलं बघा, स्वीटीला काही झालं असतं म्हणजे. तर आई म्हणजे असं काळजीनं बघतायत. तर प्रेक्षकांना आता उद्याच्या भागामध्ये स्वीटीला बाहेर काढलेलं आहे, म्हणजे मकरंद आलेला आहे. मकरंद वर तोंड करून सांगतो की मला नव्हतं माहिती की ती बाथरूममध्ये आहे असं वगैरे. तर आई त्याच्याजवळ जाऊन आता ओरडतायत, तुझी बायको बाथरूममध्ये गेले तुला माहिती नाही आणि तू आता लॉकला लावून लॉक लावून निघून गेलायस वाकला, तू असं का वागू शकतोस असं वगैरे आता चाललंय बोलणं. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, आई नेमकं काय काय बोलणार आहेत मकरंदला आणि काय घडणार बघत राहूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो शेवटपर्यंत रिव्ह्यू बघा, छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून ना खरंच खूप बरं वाटतं. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये बाबांना इथे नाना बसलेले दिसत आहेत, नेमकं काय घडलंय जाणून.